पुन्हा एकदा
या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या उपाध्यक्ष आदरणीय शीलाताई गांगुर्डे हे सार्थक यांना श्रद्धांजली वाहतील.
सार्थक.
आज आपण सर्वजण सार्थक याला अभिवादन करण्यासाठी इथं आलो आहे. खरं तर हा दिवस म्हणजे आपल्यावरील नाही, खूप आपलं दुर्दैव आहे की या दिवशी आपण सार्थकला अभिवादन करत आहोत. सार्थकची काही जाण्याची वेळ नव्हती. सार्थक हा खूप लहान होता आणि आत्ताच त्याची आयुष्याची सुरुवात चालली होती आणि इतका गोड, ज्याच्या ढोलकीवर गाणं नाचायचं, गाणं त्याच्या इतकं छान तो ढोलकी वाजवायचा आणि या शिंदे घराण्यातला हा जो हिरा आहे हा आपल्यातून निघून गेलेला आहे. खरं तर इथे बरेच कलाकार आलेले आहेत, सगळे गायक आहेत, कोणी वादक आहेत. प्रत्येकाला मला एवढंच सांगणं आहे की त्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्या, कारण की ज्या वेळेस आपल्या हातातून वेळ निघून गेलेली असते त्यावेळेस आपल्या वेळ हातात नसती. त्यामुळे प्रत्येकजण आपल्या महिन्या महिन्याला आपला रुटीन चेकअप असेल, आपली आरोग्याचे काही व्यथा असतील त्या तुम्ही तपासणी करून घ्या, कारण की ज्या वेळेस आपल्या घरातला माणूस जातो त्यावेळेस आपल्याला म्हणजे ती उणीव कोणी, ती पोकळी कोणीच भरून काढू शकत नाही. ज्यावेळेस ती आईचं दुःख, वडिलांचं दुःख, भावाचं दुःख असेल ते कोणीच भरून काढू शकत नाही. म्हणून मला तुम्हाला सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की जेवढे पण गायक आहेत या गायकांनी बाबासाहेब घरापर्यंत पोहोचवले आहेत, प्रबोधन केलेलं आहे. या गाय गायकांच्या माध्यमातून समाजामध्ये प्रबोधन होतं. तर तुम्ही नक्कीच तुम्ही या महाराष्ट्राचे शान आहात सर्व गायक. आज आनंददादा इथे आहेत, सर्वांचे गुरु आहेत. आज आनंददादा हे शिंदे घराण्यातला कोहिनूर आहेत आणि हे सगळे बाकीतले हिरे आहेत. त्यामुळे मला आनंददादांना सांगणं आहे की तुम्ही सरकारच्या मार्फत या लोकांना जी पण सरकार येईल एक मागणी ठेवा की यांचं जे पण पॉलिसी असतील, आरोग्याविषयीच्या मागण्या असतील त्यांना फ्रीमध्ये करून द्यावी, अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते. आणि सार्थकला मा एकदम दुःख अंतःकरणातून माझ्या परिवाराकडून, माझ्या पक्षाच्या वतीने अशा भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. जय भीम, जय भारत.